नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण संधी प्रकरणातील अतिशय महत्त्वाचा टॉपिक शिकणार आहोत, म्हणून नीट लक्ष देऊन समजून घ्यायचंय. त्याचं नाव काय आहे लक्षात घ्या. त्याचं नाव आहे मित्रांनो विशेष संधी. कोणतं? विशेष विशेष संधी. विशेष संधी नाव टाकलं मित्रांनो. त्यानंतर परत त्याचे दोन उपप्रकार आहेत, लक्षात घ्या. तुम्हाला पहिल्या दिवशी सर्व शिकवलं होतं. त्याचे उपप्रकार कोणकोणते मित्रांनो हे बघा. ऑप्शन क्रमांक ए मध्ये असणार त्याचा पहिला उपप्रकार पूर्वरूप संधी. पूर्वरूप संधी. आणि बी मध्ये काय सांगितलं होतं तुम्हाला, काय शिकवलं होतं सांगा पटकन. बी मध्ये आहे पररूप संधी. कोणते विशेष संधीचे दोन उपप्रकार आहे मित्रांनो? पूर्वरूप संधी आणि पररूप संधी. तर पुन्हा ए पॉइंट टाका मित्रांनो. कोणतं शिकायचं आपल्याला? पूर्वरूप संधी. ठीक आहे, पूर्वरूप संधीचं नाव टाकलं मित्रांनो. त्यानंतर त्याची व्याख्या लिहून घ्या. व्याख्या IMP म्हणून IMP नाव टाकायचंय. काय नाव टाकायचं इथं? IMP. IMP नाव टाकलं. त्यानंतर त्याची व्याख्या लिहून घ्या. काय व्याख्या आहे तुमच्या स्क्रीनवर सुद्धा देण्यात आलेली आहे. काय दिलंय मित्रांनो लक्षात घ्या. एखाद्या संधियुक्त शब्दापासून पोट शब्द तयार करताना पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण तसाच राहतो आणि दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण लोप पावतो. कळालं तुम्हाला इथपर्यंत? नीट समजा काय लिहिलंय तुमच्या स्क्रीनवर. एखाद्या संधियुक्त शब्दापासून पोट शब्द तयार करताना पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण तसाच राहतो, काहीच होत नाही त्याला, जसे तसा असतो तो. पण दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण लोप पावतो आणि यांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो तो काय असतो मित्रांनो? हे बघा, पूर्वरूप संधी. कळालं? टेन्शन घेऊ नका. त्याचं उदाहरण सुद्धा तुम्हाला देणार आहे आणि यावर पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न पडतात ते सुद्धा तुम्हाला देणार आहे. आणि त्याचबरोबर म्हणजे तुमचे यशस्वी गुरुकिल्ली म्हणजेच काय मित्रांनो, जुन्या प्रश्नपत्रिका आणि या टॉपिकवर ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न, त्याचबरोबर डिजिटल प्रश्नपत्रिका, हे सर्व काही तुम्हाला सगळं काही अगदी मोफत देणार आहे. लेक्चर संपल्यानंतर लगेच 100 मार्कांचा डिजिटल पेपर आपला या टॉपिकवर होणार आहे, म्हणून सर्वांनी हे नीट समजून घ्यायचंय. ठीक आहे, पहिलं उदाहरण तुम्हाला नीट समजून सांगतो, नंतर आपण पटापट प्रॅक्टिस करूया. भरपूर उदाहरण आहे आपल्याकडे. ठीक आहे, बघा मित्रांनो, पहिला शब्द घ्या, पहिला शब्द घ्या. बघा, खिडकीत नाव टाका, खिडकीत.
बरोबर मित्रांनो, खिडकीत काय होतं, आपलं संयुक्त शब्द असून पोड शब्द तयार करताना याची फोड करायची फक्त आपल्याला. बरोबर मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा दिलेले, ज्याला येत असेल त्याने पटकन उत्तर द्यायचे. पहिला उदाहरण आहे, चुकलं तरी काय हरकत नाही, पण प्रयत्न करा. जो प्रयत्न करतो तो यशस्वी नक्की होतो, लक्षात घ्या. याची फोड कशी मित्रांनो बघा, फोड होईल खिड. बरोबर मित्रांनो, खिडकी, खिडकी, बरोबर, खिडकी झालं, नंतर अधिक आत, ही झाली त्याची फोड. फक्त 2 मिनिटात शिकवल्यानंतर त्यांची पटापट प्रॅक्टिस घेणार आहे, म्हणून अगोदर पहिलं उदाहरण आहे नीट समजून घ्या. ही झाली फोड. आणि व्याख्या काय लिहिली होती, पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण तसाच राहतो. आता दोघांच्या एकत्रीकरणातून लक्षात घ्या, याच्यामध्ये कोणता कोणता वर्ण कोणता स्वर दिसत आहे तुम्हाला? खिडकी. उच्चार करा तुम्ही स्वतः, खिडकी. ईचा उच्चार होतोय का? होतोय ना? म्हणून मित्रांनो याच्यामध्ये येणार आहे ई. बरोबर मित्रांनो, ऱ्हस्व दीर्घ काही चालेल, असं काही नाही की फक्त हा ऱ्हस्व लिहिला म्हणून ऱ्हस्वच असेल, बिलकुल नाही मित्रांनो, काही चालेल तुम्हाला. हे झालं खिडकी अधिक हा दुसरा स्वर आ. बरोबर, पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण तसाच राहतो, दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण लोप पावतो, त्यांच्या एकत्रीकरणातून नवीन वर्ण तयार होतो, म्हणजेच कसा की. ठीक आहे, आता इथं दुसरी वेलांटी पहिली वेलांटी कसं समजून घ्या म्हणून समजून घ्यायचं तुम्ही, असं काही हरकत नाहीये. कारण जाऊ द्या आता तुम्हाला नाही तो वाटेल तेच टाकून देतो बस. बघा, दोघांच्या एकत्रीकरणातून नवीन वर्ण तयार झाला, बरोबर. पण पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण तसाच राहिला ना, की ए तसाच राहिला, बरोबर आहे. पण आची फोड, आचा लोप पावला गेला. आ बघा याच्यामध्ये दिसतोय कुठं, खिडकीत, खिडकीमध्ये आ दिसतोय का? खिडकीत आ दिसतोय याच्यामध्ये कुठे, याचा अर्थ काय, हे उदाहरण झालं पूर्वरूप संधीचं. सोप्या भाषेमध्ये शिकवलं. पहिल्या पदाचा बघा, एखाद्या संधियुक्त शब्दापासून पोट शब्द तयार करताना पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण, पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण तसाच राहतो, दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण लोप पावतो. यांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो तो असतो पूर्वरूप संधीचा. सोप्या भाषेत शिकवलं तुम्हाला. आता यावर बघूयात पोलीस भरतीला कशा लेवलचे प्रश्न आलेले आहेत, कशा लेवलचे प्रश्न येऊन गेले आणि कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकता.
म्हणजे बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत सर्व प्रश्न कव्हर करणार आहोत आपण आता. त्याचबरोबर लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला 100 मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका या टॉपिकवर लगेच मिळणार आहे लेक्चर संपल्यानंतर. म्हणून तुमची सर्व प्रकारची रिव्हिजन होऊन जाईल मित्रांनो. कळलं तुम्हाला इथपर्यंत? हे झाले पूर्वरूप संधी. आता यावर पोलीस भरतीत कशा प्रकारचे प्रश्न आलेले आहे, लगेच सुरुवात करू. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांकडे नोट्स नसतील त्यांनी लवकरात लवकर नोट्स ऑर्डर करायचे आहे. या नोट्स तुमचे यशस्वी गुरुकिल्ले ठरणारे, लक्षात घ्या. या नोट्स कोणीच बनवलेल्या नाहीये, या नोट्स आहे संपूर्ण टीमने मिळून बनवलेल्या आहे, एकट्या व्यक्तीने नाही. 51 जणांच्या टीमने मेहनत करून, संघर्ष करून, दिवस रात्र अभ्यास करून, दिवस रात्र वेगवेगळे पुस्तक वाचून तुमच्यासाठी अगदी नैसर्गिक भाषेमध्ये स्टेप बाय स्टेप साध्या आणि सोप्या भाषेमध्ये मांडलेले आहे. ज्यांना या नोट्स ऑर्डर करायचे असतील त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा आणि सांगा, सर मला नोट्स पाहिजे. तुम्हाला काही क्षणात तुम्हाला नोट्स पाठवले जातील, काही क्षणात. बेस्ट ऑफर चालू आहे आणि या ऑफरचा फायदा घ्या मित्रांनो. अतिशय बेस्ट नोट्स आहेत, अतिशय बेस्ट. या नोट्स जर तुमच्याकडे असतील तर कोणाचा बाप सुद्धा तुम्हाला हरवू शकत नाही पोलीस भरतीमधून. जबरदस्त नोट्स आहे, खूप जबरदस्त. कोणतेच पुस्तक घ्यायची गरज नाही तुम्हाला, कोणतेच पुस्तक घेऊ नका, फक्त नोट्स मधून रिव्हिजन करा. बघूयात आता पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले, लगेच पटापट रिव्हिजन करू. ठीक आहे, तुमच्या स्क्रीनवर एक प्रश्न देण्यात आलेला आहे, पटकन बघा, लवकरात लवकर उत्तर द्या. काय प्रश्न विचारला मित्रांनो? प्रश्न आहे की नदीत फोड करायची फक्त. तुम्हाला सर्व शिकवलंय, पहिल्या पदाचा वर्ण तसाच राहणार, दुसऱ्या पदाचा वर्ण लोप पावणार, त्यांच्या एकत्रीकरणातून कोणता वर्ण तयार होणार, त्याचप्रमाणे शिकवलं होतं ना तुम्हाला, त्याचप्रमाणे फोड आहे मित्रांनो. बघा नदीत. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान प्रकारचे उत्तर द्यायला लागलात मित्रांनो. व्हेरी गुड, खूप छान दिलं उत्तर. बघा हेच विद्यार्थी आहेत ते यशस्वी होणारे, काही क्षणात योग्य उत्तर द्यायला लागले बघा. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. खिडकीत, सॉरी खिडकीत झालं ना, नदीत, नदीत. व्हेरी गुड मित्रांनो, खरंच खूप छान. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी. ऑप्शन क्रमांक सी काय आहे? ऑप्शन क्रमांक सी, नदी अधिक आत. नदी अधिक आत बरोबर नदीत. कळालं तुम्हाला? ठीक आहे, बघूयात आता पुढचा कोणता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर देण्यात आलेला आहे. कोणता मित्रांनो? साजेसा. साजेसा थोडासा कन्फ्युजन वाला प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे. IMP नाव टाकायचं याच्या समोर, IMP नाव टाकून ठेवा. मी सुद्धा इथं IMP टाकून ठेवतो.
हा प्रश्न भरपूर वेळेस पोलीस भरतीला रिपीट रिपीट झालेला आहे आणि पुन्हा पुन्हा येण्याची दाट शक्यता आहे. खूप सोपा प्रश्न वाटत असतील तुम्हाला आता, कारण बेसिक तुमचं क्लिअर झालंय, पण हे प्रश्न भरपूर कठीण आहे. बघा, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर देतात. जे प्रयत्न करत नसेल त्यांनी सुद्धा प्रयत्न करायला सुरुवात करा. तुम्हाला काय करायचं, फक्त तुम्हाला पहिला बेसिक प्रश्न एक शिकवला आहे, त्याची फोड वगैरे करून सर्व काही दाखवलेलं आहे. आता तुम्हाला फक्त त्याचे योग्य उत्तर बघायचं ऑप्शन मध्ये, पटकन लगेच क्लिक करायचं, ABCD पैकी कोणता असेल ते योग्य उत्तर. बरोबर मित्रांनो, काही क्षणात तुम्ही याचं योग्य उत्तर देऊ शकता, काही क्षणात. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान मित्रांनो. अशाच प्रकारचा अभ्यास चालू ठेवा आणि हीच अपेक्षा तुमच्याकडून आहे की येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं 100% सर्वांचं काम होणार आहे. फक्त शेवटपर्यंत टिकून राहा. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए. काय आहे ऑप्शन क्रमांक ए? तर साजे, साजे अधिक असा, साजे अधिक असा बरोबर साजेसा, साजेसा, साजे अ, अ चा उच्चार होतोय का बघा तुम्ही ट्राय करून, साजे असा होतोय ना? Very good. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न दिलाय की चांगलेसे, चांगलेसे, चांगलेसे. खूप सोपा प्रश्न आहे आणि खूप चांगले याचं उत्तर सुद्धा निघणार आहे बघा. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. बघा काही विद्यार्थी आहेत, काही विद्यार्थी आहेत जे पाचच क्षणी उत्तर देत आहेत, पाचच क्षणी. म्हणजे कसं, प्रश्न आला का नाही आला लगेच यांचं उत्तर येणारच, फक्त नजर फिरवणार ते कोणतं योग्य उत्तर आहे आणि योग्य उत्तर दिसलं की लगेच क्लिक करून लगेच सेंड करणार कमेंट बॉक्समध्ये. सर्वजण बघत आहेत लाईव्ह चॅटमध्ये, लाईव्ह चॅटमध्ये सर्वांना दिसत आहे की किती हुशार विद्यार्थी आहेत सर्व. भरपूरशा विद्यार्थ्यांचे जवळपास सर्वच विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आहे. काही विद्यार्थ्यांचे चुकू शकता प्रश्न, पुढील काही गोष्टी, पुढील काही कठीण प्रश्न सुद्धा आहे त्याच्यामध्ये काही चुकू शकता, पण 90, 92, 94, 98% विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर असणार आहे. मी तर म्हणतो 100% पण विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर येऊ शकता. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खरंच खूप छान, खूप छान उत्तर देतात. व्हेरी गुड. जे प्रयत्न करत नसतील त्यांनी सुद्धा प्रयत्न करा पटापट. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिले तुम्ही आणि हीच अपेक्षा तुमच्याकडून सर्वांकडून आहे. बघा याचं योग्य उत्तर काय असणार आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी. काय दिलं ऑप्शन क्रमांक सी बघा.
चांगले, चांगले अधिक असे, चांगले अधिक असे बरोबर चांगलेसे. बरोबर मित्रांनो, चांगले अधिक असे बरोबर चांगलेसे. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की पुरेसे. पुरेसे. मागील प्रश्न काय होता? चांगलेसे. आता प्रश्न दिलाय पुरेसे. आणि हा सुद्धा प्रश्न IMP आहे, म्हणून याच्या सुद्धा समोर IMP नाव टाकून ठेवायचंय, कारण हा सुद्धा प्रश्न थोडासा कन्फ्युजन आला आहे, थोडासा कन्फ्युजन आला. पण बघा, तुमचेच मित्र आहे कमेंट बॉक्समध्ये उत्तर देणारे, लाईव्ह चॅटमध्ये बघा किती चांगल्या प्रकारे उत्तर देत आहेत ते. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खरंच खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात, व्हेरी गुड. हेच विद्यार्थी आहेत तुमच्या कॉम्पिटिशनला, दुसरं कोण येणार नाही, हेच विद्यार्थी असतील जे तुमची एक जागा खाणार आहे. जे ट्राय करत नाही त्यांनी सुद्धा ट्राय करा. चुकू द्या, उत्तर चुकलं तर काय हरकत नाही, पण तुम्ही प्रयत्न करत आहात आणि प्रयत्न करणारा व्यक्ती कधी हरत नाही आयुष्यामध्ये. आणि पोलीस भरतीमध्ये तो तर कधीच हरू शकत नाही, कारण तो प्रयत्न करतोय आणि प्रत्येक चुकामधून शिकत आहे. प्रत्येक चुकामधून तुम्ही शिकू शकता कधी, जेव्हा तुम्ही प्रयत्न करणार. आणि व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी खरंच खूप छान प्रकारे उत्तर देतात तुम्ही. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर दिलं मित्रांनो. आणि हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे, येणाऱ्या भरतीमध्ये तुम्ही 92, 94, 98 मार्क पाडून महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती झाले पाहिजे. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी. काय आहे ऑप्शन क्रमांक बी? पुरेसे. म्हणजेच काय? पुरे अधिक असे, पुरे अधिक असे बरोबर पुरेसे. कळालं मित्रांनो तुम्हाला? पुढील प्रश्न काय असणार आहे तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आलाय मित्रांनो, झालेले. झालेले. थोडासा कन्फ्युजन आला प्रश्न आहे, पण नीट समजून घ्यायचा आहे. झालेले, जसं आपण एकदा एखादी जुन्या प्रश्नपत्रिका मागताना मित्र मग काय बोलतो, झालेल्या प्रश्नपत्रिका, त्याच प्रकारचं हे उदाहरण आहे. फोड, योग्य फोड ओळखायची फक्त तुम्हाला, आणि काही क्षणात योग्य उत्तर आलेले सुद्धा आहे कमेंट बॉक्समध्ये. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. अशाच प्रकारचा अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा. तुमच्याकडे नोट्स आहे, नोट्समध्ये सर्व काही बारकाईने लिहिलेलं आहे आणि याचा तुम्हाला कित्येक फायदा होणार आहे हे बघा, हे तुम्हाला लगेच समजून जात आहे. कमेंट बॉक्समध्ये तुमचं उत्तर सर्वजण बघत आहेत, बघत विचार करत असतील की किती हुशार विद्यार्थी आहेत.
पण त्यांना माहित नाही की या विद्यार्थ्याने लेक्चरवर आधारित संपूर्ण प्रकारचा अभ्यास करून ठेवला आधीच. दिवसभर सर्व लेक्चर जे आपले होणार आहेत आता, म्हणजे जे लेक्चर आपले संपूर्ण स्टार्ट झालेले आहे आता, तर या लेक्चरवरती त्यांनी दिवसभर अभ्यास केलेला आहे. गणिताचा अभ्यास केला, मराठी व्याकरणाचा अभ्यास केला, सामान्य ज्ञानाचा अभ्यास केला, सर्व गोष्टींचा अभ्यास दिवसभर केलाय. त्यानंतर हे योग्य उत्तर देत आहेत. आणि लेक्चर संपल्यानंतर डिजिटल प्रश्नपत्रिका तुम्हाला देणार आहे, त्यामध्ये सुद्धा हे विद्यार्थी 92-94 मार्क पाडतात. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खरंच सर्वांसाठी व्हेरी गुड. सर्वांचे अगदी योग्य उत्तर आलेले. काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकू शकतात, चुकलेले सुद्धा आहेत. नीट समजून घ्यायचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक काय असणार आहे बी. ऑप्शन क्रमांक बी काय मित्रांनो, झालेले. तर त्याचं उत्तर असणार आहे झाले अधिक अले. अले आहे, आले नाही. झाले झालोला आहे का? नाही ना. झालेले म्हणजेच ऐन अ, आ नाही, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. झाले अधिक अले बरोबर झालेले. कळालं मित्रांनो तुम्हाला? पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की खुर्चीत, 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 पटकन सांगा. खुर्चीत सोपा प्रश्न आहे आणि याचं योग्य उत्तर सर्वांसाठी अपेक्षित आहे मला. एकाचा सुद्धा प्रश्न चुकायला नको. खूप छान प्रकारे उत्तर देतात. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खरंच खूप छान, खरंच योग्य उत्तर आहे सर्वांचं. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. पाचच क्षणी उत्तर, काही क्षणामध्ये ऑप्शन बघितले, प्रश्न बघितला, प्रश्न वाचला, ऑप्शन वाचले, योग्य उत्तरवर क्लिक करून लगेच काही क्षणात योग्य उत्तर. व्हेरी गुड मित्रांनो, खरंच खूप छान. Very good, very good, very good मित्रांनो. अशाच प्रकारचे योग्य उत्तर द्या. सर्वांनी ट्राय करा, सर्वांनी पटापट उत्तर द्यायचं, कोणीच मागे राहणार नाही. जेवढे जण बघत आहेत लाईव्ह मध्ये सर्व जणांनी योग्य उत्तर द्यायचं पटापट. ट्राय करा, फक्त ट्राय करत राहा वाटलंच तर. आणि ज्यांना लाईव्ह चॅटची चॅटिंग लाईव्ह चॅटमध्ये दिसत नसेल त्यांनी त्यांची मोबाईलची सेटिंग ऑन करा युट्यूबमध्ये जाऊन. युट्यूबमध्ये गेल्यानंतर तुमची सेटिंग चालू होईल, ती सेटिंग चालू करा. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी. काय आहे ऑप्शन क्रमांक बी? खुर्ची, खुर्ची अधिक आत, खुर्ची अधिक आत बरोबर खुर्चीत.
कळालं? खुर्ची अधिक आत बरोबर खुर्चीत. किती सोपे प्रश्न मित्रांनो, किती सोपे, याचे उत्तर सुद्धा निघलेलं आहे. कळालं मित्रांनो, किती सोपे प्रश्न आणि किती याचे योग्य उत्तर आहे खुर्चीत. पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की कितीक. हा प्रश्न IMP म्हणून IMP नाव टाकायचं याच्या समोर, IMP नाव टाका, नंतर याचं योग्य उत्तर द्या. कितीक, याचं मी सुद्धा इथं IMP टाकून ठेवतो म्हणजे तुम्हाला लगेच कळेल. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, बघा लाईव्ह चॅटमध्ये सर्वांना दिसत आहे. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान. जे प्रयत्न करत नव्हते ते सुद्धा आता प्रयत्न करायला लागले आणि त्यांचे सुद्धा योग्य उत्तर यायला लागलेले. अशाच प्रकारे कंटिन्यू अभ्यास करा फक्त आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वप्न पूर्ण करा. घरची परिस्थिती बदलवून टाका. काल जे तुम्ही होता तेच पुढील काही वर्ष नको करा, तर लगेच महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होऊन आपलं सर्वांचं स्वप्न पूर्ण करून टाका. पोलीस भरतीमध्ये होण्याचं स्वप्न तुमचं एकट्याचं नाही तर तुमच्या संपूर्ण परिवाराचं स्वप्न असतं की माझा मुलगा पोलीस होईल, माझी बहीण म्हणते की माझा भाऊ पोलीस होईल, भाऊ म्हणतो की माझा भाऊ पोलीस होईल, मित्र परिवार म्हणता की माझा मित्र पोलीस होईल. आणि ते सर्व जबाबदारी तुमच्यावरती मित्रांनो, आणि तुम्ही ही जबाबदारी पार पाडणार आहात, कारण तुम्ही बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही शिकलेला आहात आणि शिकत आपण आता स्टेप बाय स्टेप चाललेलो आहोत पुढे. खूप छान प्रकारे उत्तर देतात. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर दिले सर्वांनी. सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांनी योग्य उत्तर दिलेले आहेत, सर्वांनी योग्य उत्तर दिले. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढचं याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे बघा, खुर्चीचं आपण गेलं, त्यानंतर कितीकचं असणार आहे ऑप्शन क्रमांक सी. कितीक म्हणजे काय? किती अधिक एक, किती अधिक एक बरोबर कितीक. काही विद्यार्थ्यांचे प्रश्न चुकले होते ना, म्हणूनच तुम्हाला इथं काय सांगितलं तुम्ही IMP टाकून ठेवा. IMP हे प्रश्न पोलीस भरतीला वारंवार रिपीट होतात आणि इथे भरपूरसे विद्यार्थी चुकतात. चुकायला नको तुम्ही, म्हणून तुम्हाला सर्व काही अगोदर शिकवलं जातं. त्याचबरोबर लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला 100 मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा दिली जाते, जिथे तुम्हाला भरपूर फायदा होतो, अतिशय जबरदस्त फायदा, अतिशय खतरनाक फायदा होतो यामध्ये. म्हणजे कोणाचा बाप सुद्धा तुम्हाला थांबवू शकत नाही महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होण्यापासून. पुढील प्रश्न काय दिलाय तुमच्या स्क्रीनवर मित्रांनो? पुढील प्रश्न आहे की काहीसा, काहीसा हा सुद्धा प्रश्न IMP आहे. काहीसा हा सुद्धा IMP नाव टाकायचं मित्रांनो इथं.
काहीसा झाला, MP नाव टाकलंय. Very good, very good. बघा, काही विद्यार्थी आहेत, काही क्षणात योग्य उत्तर द्यायला लागलेले आहेत. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. खूप छान, खूप छान प्रकारे योग्य उत्तर दिले मित्रांनो. Very good, very good, very good, very good मित्रांनो, खूप छान. अशाच प्रकारचे योग्य उत्तर देत राहा फक्त आणि पहिल्यापासून शेवटपर्यंत कंप्लीट करा सगळा अभ्यास. एकही दिवसाचा लेक्चर बंद नको करा, म्हणजे खाडा नको पाडा. तुमचं येणाऱ्या भरतीमध्ये 100% काम होईल. 92-94 मार्क तुम्ही पाडणार, आरामशीर पाडणार मित्रांनो. काही मोठी गोष्ट नाही 92-94 मार्क पाडणं. आता 100 मार्कांची लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला डिजिटल प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे. त्यामध्ये पूर्ण जोर लावून टाका. दिवसभर केलेला अभ्यास त्यामध्ये येणार आहे, म्हणून टेन्शन घेऊ नका. खूप छान प्रकारे योग्य उत्तर दिले मित्रांनो. व्हेरी गुड सर्वांसाठी, खूप छान. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी. काय आहे ऑप्शन क्रमांक बी? काहीसा, म्हणजेच काय? काही अधिक असा, काही अधिक असा बरोबर काहीसा. कळालं मित्रांनो तुम्हाला? सोपा प्रश्न होता आणि याचं योग्य उत्तर सर्वांनी दिलेलं आहे. पुढील प्रश्न काय ते विचारलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर. पुढील प्रश्न आहे की केलेसे, केलेसे हा सुद्धा प्रश्न IMP आहे, अतिशय महत्वाचा. हा व्हेरी व्हेरी IMP नाव टाका इथं पहिले, V V IMP. Mumbai police दलामध्ये भरती होण्याकरता जो पेपर घेतला जातो त्यामध्ये हा प्रश्न भरपूर वेळेस रिपीट झालेला आहे. तुमच्या स्क्रीनवर जो प्रश्न लावलाय हा प्रश्न व्हेरी व्हेरी IMP म्हणून टाकायचा आहे. हा प्रश्न भरपूर वेळेस रिपीट झाला आहे, भरपूर विद्यार्थी येथे यामध्ये चुकलेले आहेत. काय प्रश्न आहे मित्रांनो? केलेसे. भरपूर विद्यार्थी चुकू शकतात. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे योग्य उत्तर दिले सर्वांनी. व्हेरी गुड, व्हेरी गुड. प्रयत्न करा फक्त, चुकलं तरी काही हरकत नाही. इथं चुकला तरी तुम्हाला लेक्चर संपल्यानंतर डिजिटल प्रश्नपत्रिका आहे, त्याच्यामध्ये योग्य उत्तर द्या. त्याच्यामध्ये चुकलं तरी तुमच्याकडे नोट्स आहेत, रिव्हिजन वाढवा अजून. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान. Very good, very good, very good. खूप छान प्रकारे योग्य उत्तर देतात सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. जवळपास सर्व विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आलेले आहे. 90, 92, 94% विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आहेत. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड.
सर्वांसाठी व्हेरी गुड. ज्यांनी प्रयत्न केले नाही त्यांनी सुद्धा प्रयत्न केला आणि चुकू द्या उत्तर चुकलं तर काय हरकत नाही, पण तुम्ही प्रयत्न करत आहात आणि प्रयत्न करणारा व्यक्ती कधी हरत नाही, तो नेहमी जिंकत जातो. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड. बघूयात आता याचं योग्य उत्तर काय असणार आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक पुन्हा एकदा सी. काय आहे सी बघा, केले बरोबर, केले अधिक असे, केले अधिक असे बरोबर केलेसे, केलेसे. कळालं मित्रांनो तुम्हाला? हे होते अतिशय महत्वाचे प्रश्न पूर्वरूप संधीचे. म्हणजेच काय, पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण तसाच राहतो, दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण लोप पावतो, त्यांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो तो असतो पूर्वरूप संधीचा. कळाला मित्रांनो तुम्हाला? हे होते अतिशय खतरनाक प्रश्न आणि IMP प्रश्नाने परत परत रिपीट होतात, म्हणून यामध्ये तुमचे भरपूरसे 90% विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले. 90 मी तर म्हणतो 94-98% विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले. का दिले? कारण यांच्याकडे नोट्स आहे आणि यांनी दिवसभर यामधून रिव्हिजन केलेली आहे आणि रिव्हिजन केल्याचा फायदा असा असतो त्यांना की या लेक्चरमध्ये ते चांगल्या प्रकारे उत्तर देतात आणि पोलीस भरतीला सुद्धा ते चांगल्या प्रकारे उत्तर देतील. आणि त्याचबरोबर लेक्चर संपल्यानंतर जी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका असणार आहे त्यामध्ये त्यांना 94-98 मार्क असतात, 90+ सर्व विद्यार्थी असतात. खूप खतरनाक प्रश्नपत्रिका असते आपली लेक्चर झाल्यानंतर आणि त्यामध्ये सुद्धा ते विद्यार्थी जबरदस्त मार्क पाडतात. म्हणून अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा फक्त, बस, कोणाचा बाप तुम्हाला हरवू शकत नाही. जाणून घ्या नोट्स बद्दल माहिती मित्रांनो. तुमच्या स्क्रीनवर जेवढ्या सर्व नोट्स दिसत आहे या सर्व नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे आणि बेस्ट ऑफर चालू आहे सध्या. कोणतेही नोट्स घ्या, बघा तुमच्या स्क्रीनवर जेवढे नोट्स लागलेले आहे बेस्ट नोट्स आहे सर्व. तुम्हाला नोट्स ऑर्डर करण्याकरिता फक्त तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा, सांगा सर आम्हाला या नोट्स पाठवून द्या, काही क्षणात तुमच्यापर्यंत नोट्स पोहोचवले जातील मित्रांनो. व्हॉट्सअप किंवा PDF, व्हॉट्सअपवरती PDF द्वारे पोहोचवले जातील, लक्षात ठेवायची गोष्ट. जबरदस्त नोट्स आहे. 51 जणांच्या टीमने किती मेहनत केली असेल, 51 जणांच्या टीमची मेहनत आहे, संघर्ष आहे, दिवस रात्र केलेला अभ्यास आहे. यामध्ये सर्वांची विचार करण्याची क्षमता वेगळी असते, सर्वांनी मिळून या नोट्स बनवलेल्या आहे, एकट्या व्यक्तीने नाही, सर्वांनी मिळून. जबरदस्त नोट्स आहे, स्टेप बाय स्टेप मांडणी आहे, सुटसुटीत मांडणी आहे, अतिशय सुंदर आणि स्वच्छ अक्षरामध्ये मांडणी आहे यामध्ये, म्हणून बेस्ट नोट्स आहे, अतिशय बेस्ट. ह्याच नोट्स तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरणार आहे, लक्षात घ्या. तुम्हाला कोणतेच पुस्तक वाचण्याची गरज नाही, फक्त नोट्स मधून रिव्हिजन करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपले स्वप्न पूर्ण करा.
बेस्ट नोट्स आहे, एकदम बेस्ट. जाणून घ्या, जे नवीन विद्यार्थी असतील, ज्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपमध्ये जॉईन करायचं असेल, त्यांच्यासाठी एक अगदी सोपी एक प्रोसेस आहे. त्यांच्यासाठी अगदी सोपी प्रोसेस आहे. जाणून घ्या कोणती प्रोसेस. हे बघा, हे तुमच्या स्क्रीनवर काय दिलंय, हे आहे आपलं डिजिटल पोलीस भरती युट्यूब चॅनल. या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या एक स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजच्या डिजिटल प्रश्नपत्रिका आणि दररोजचे लाईव्ह लेक्चर सर्व काही अगदी मोफत मिळतील. लगेच जॉईन करा, कारण तुमचे सर्व मित्र आपल्या या ग्रुपला जॉईन आहेत. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे आता 100 मार्कांची जबरदस्त डिजिटल प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे. चला तर मग भेटूया आपल्या लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत मित्रांनो, नमस्कार.